नवसेनेचे जनक स्थापत्य तज्ञ महाराष्ट्राच्या अस्मितेचा मानबिंदू भारत भूषण राष्ट्राभिमानी हे भक्त संभाषण चतुर समाधी छत्रपती शिवाजी राजांना त्रिवार मानाचा मुजरा माननीय उद्धव ठाकरे साहेबांचा या ठिकाणी आपल्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी एक तोला मुलाचं योगदान आदरणीय ठाकरे साहेबांच्या शुभेच्छा अत्यंत तोला मुलाच्या आदरणीय ठाकरे साहेब आता सगळं बोलतो तुम्ही पुढच्या सवेला येणार सवेला येणारच की नाही जर सभेला येणार असेल तर मी इथे बोले अरे सभेला का बोलू सगळ्यांना मी खास धन्यवाद देतो कारण तशी अजून काही निवडणूक जाहीर झालेली नाही कोणतेही असं निमित्त नाही मी तर फिरतोय माझ्या कुटुंबाशी संवाद साधायला तुम्ही सगळे माझे कुटुंबीय आहात आणि जिथे जिथे जातोय तिथे तिथे तुमच्यासारखे सगळे उन्हातानाची परवा न करता माझं स्वागत करतायत याचा अर्थ असा की भारतीय जनता पक्षाला जे काही वाटतंय की मोठमोठे नेते फोडले म्हणजे महाराष्ट्रामध्ये मैदान मोकळं आहे त्यांना माहिती नाही या मैदानामध्ये गवतालासुद्धा भाल्याची पाती फुटतात असा हा महाराष्ट्र आहे आणि ही तर भाल्याच्या पात्यापेक्षा जास्त धारधार माझी पाती आहेत पुढची निवडणूक ही भ्रष्ट नेते आणि संतापलेले सगळे तुमच्यासारखे मर्द मावळे यांच्यामध्ये होणार आहे मी गाडीतून उतरता उतरता प्राजक्त भेटला म्हटलं काय रे बाबा जागेवर आहेच ना <laughs> जागेवरच आहे कारण मंत्रिमंडळात पण होत आहे प्राजक्त पण आहेत आणि तुमचे मामा पण सगळे जागेवर आहेत आणि मुळामध्ये तुम्ही जागेवरती पाय रोवून उभे असल्यानंतर आपल्याला कशाला दिल्लीची पर्वा करायची मला खात्री आहे की तुम्ही इथे जे माझं स्वागत केलं ते केवळ जल्लोष म्हणून केलेलं नाही तर निश्चयाने आणि एका जिद्दीने केलेलं आहे इथून यापुढे जी निवडणूक होईल विधानसभा तर ठरलेलीच आहे लोकसभेमध्ये सुद्धा आपल्या हक्काचा खासदार जो तुमचा आवाज दिल्लीमध्ये उठवेल असा खासदार आता परत एकदा पाठवण्याची वेळ आलेली आहे आणि नक्की तुम्ही तो पाठवल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री वाढवतो आणि तुर्त आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र